नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे सावित्रीबाई फुले या विषयावरती सुंदर मराठी चारोळ्या. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे सावित्रीबाई फुले या विषयावरती चालू घडामोडींवर आधारित सुंदर मराठी चारोळ्या, ज्या तुम्ही तुमच्या भाषणामध्ये तसेच निबंधामध्ये वापरून निबंध आणि भाषण खूप अट्रॅक्टिव्ह म्हणजेच प्रभावित बनवू शकता. 1 नंबर, सोशल मीडियावर आवाज उठतो. सोशल मीडियावर आवाज उठतो, पण कृती हवी खरी. पण कृती हवी खरी. सावित्री शिकवते, सावित्री शिकवते, बोलण्यापेक्षा बदल घडवा खरी. बोलण्यापेक्षा बदल घडवा खरी. सोशल मीडियावर आवाज उठतो, पण कृती हवी खरी. सावित्री शिकवते, बोलण्यापेक्षा बदल घडवा खरी. 2 नंबर, कालही ती मार्गदर्शक, आजही प्रेरणास्थान. कालही ती मार्गदर्शक, आजही प्रेरणास्थान. सावित्रीबाई फुले म्हणजे मूल्यांची अखंड ओळखाण. सावित्रीबाई फुले म्हणजे मूल्यांची अखंड ओळखाण. कालही ती मार्गदर्शक, आजही प्रेरणास्थान. सावित्रीबाई फुले म्हणजे मूल्यांची अखंड ओळखाण. 3 नंबर, जात पात भेद द्वेष अजूनही डोके काढती. जात पात भेद द्वेष अजूनही डोके काढती. सावित्रीचा मानवतावाद त्यावरच प्रहार घडवी. सावित्रीचा मानवतावाद त्यावरच प्रहार घडवी. जात पात भेद द्वेष अजूनही डोके काढती. सावित्रीचा मानवतावाद त्यावरच प्रहार घडवी.
4 नंबर, स्त्रीवर अन्याय वाढतोय, बातम्यात रोज दिसे. स्त्रीवर अन्याय वाढतोय, बातम्यात रोज दिसे. सावित्रीचा निर्भय विचारच या वेदनेवर औषध ठसे. सावित्रीचा निर्भय विचारच या वेदनेवर औषध ठसे. स्त्रीवर अन्याय वाढतोय, बातम्यात रोज दिसे. सावित्रीचा निर्भय विचारच या वेदनेवर औषध ठसे. 5 नंबर, ऑनलाईन वर्ग, डिजिटल शाळा, नवे ज्ञानाचे द्वार. ऑनलाईन वर्ग, डिजिटल शाळा, नवे ज्ञानाचे द्वार. सावित्री असती आज तर म्हणाली शिका अखंड अपार. सावित्री असती आज तर म्हणाली शिका अखंड अपार. ऑनलाईन वर्ग, डिजिटल शाळा, नवे ज्ञानाचे द्वार. सावित्री असती आज तर म्हणाली शिका अखंड अपार. 6 नंबर, मुलगी शिकली देश घडला हे वाक्य नुसते नाही. मुलगी शिकली देश घडला हे वाक्य नुसते नाही. सावित्रीच्या विचारांमुळे आजची दिशा मिळाली. सावित्रीच्या विचारांमुळे आजची दिशा मिळाली. मुलगी शिकली देश घडला हे वाक्य नुसते नाही. सावित्रीच्या विचारांमुळेच आजची दिशा मिळाली. 7 नंबर, इतिहासाच्या पानावर सुवर्णाक्षरांनी नाव. इतिहासाच्या पानावर सुवर्णाक्षरांनी नाव. सावित्रीबाई फुले म्हणजे क्रांतीचा स्वभाव. सावित्रीबाई फुले म्हणजे क्रांतीचा स्वभाव. इतिहासाच्या पानावर सुवर्णाक्षरांनी नाव. सावित्रीबाई फुले म्हणजे क्रांतीचा स्वभाव. 8 नंबर, जिथे थांबली होती वाट तिथे तिने पाय रोवले. जिथे थांबली होती वाट तिथे तिने पाय रोवले.
समतेच्या सूर्याला सावित्रीने उगवले. समतेच्या सूर्याला सावित्रीने उगवले. जिथे थांबली होती वाट तिथे तिने पाय रोवले. समतेच्या सूर्याला सावित्रीने उगवले. 9 नंबर. पेन हातात घेतले, भीतीला केले दूर. पेन हातात घेतले, भीतीला केले दूर. शिक्षण हाच शस्त्र मानून बदलले भविष्याचे सूर. शिक्षण हाच शस्त्र मानून बदलले भविष्याचे सूर. पेन हातात घेतले, भीतीला केले दूर. शिक्षण हाच शस्त्र मानून बदलले भविष्याचे सूर. 10 नंबर. शब्दांनी नव्हे कृतीने क्रांतीची वाट दाखविली. शब्दांनी नव्हे कृतीने क्रांतीची वाट दाखविली. स्त्री शिक्षणाच्या यज्ञात स्वतःची आहुती दिली. स्त्री शिक्षणाच्या यज्ञात स्वतःची आहुती दिली. शब्दांनी नव्हे कृतीने क्रांतीची वाट दाखवली. स्त्री शिक्षणाच्या यज्ञात स्वतःची आहुती दिली. 11 नंबर. शिक्षणाचा दिवा पेटविला, अंधारावर केला वार. शिक्षणाचा दिवा पेटविला, अंधारावर केला वार. सावित्रीच्या पावलांनी उजळला सारा संसार. सावित्रीच्या पावलांनी उजळला सारा संसार. शिक्षणाचा दिवा पेटविला, अंधारावर केला वार. सावित्रीच्या पावलांनी उजळला सारा संसार. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती. धन्यवाद.